असं म्हणतात, दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं. नाव जयंत राजाराम पाटील. जन्म सोळा फेब्रुवारी एकोणावीसशे बासष्ट. राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे विद्यमान आमदार आणि माजी प्रदेशाध्यक्ष. तर मागच्या बऱ्याच दिवसांपासून जयंत पाटील हे भाजपमध्ये प्रवेश करणार याबाबत चर्चा चालू आहे. मागच्या काळातच ते भाजपमध्ये जाणार होते, पण त्यांच्या भाजपमध्ये जाण्याच्या आधीच अजितदादांनी बंड केला आणि भाजप शिवसेनेसोबत युती केली. युती केल्यानंतर मंत्रिमंडळात एक पद रिक्त होतं, ते पद जयंत पाटील यांच्यासाठी रिक्त ठेवण्यात आलंय अशी देखील चर्चा होती. यावर बोलताना राष्ट्रवादीचे अमोल मिटकरी म्हणतात की ते पद जयंत पाटलांसाठीच रिक्त ठेवलेलं आहे आणि ते लवकरच आमच्यासोबत येणार आहे. त्या त्या आणि त्यानंतर चर्चांनी अजूनच जोर पकडला. मधल्या काळात जरी या चर्चा थांबल्या असतील तरी आता जयंत पाटील यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. पत्रकारांनी देवेंद्र फडणवीस यांना जयंत पाटीलांविषयी प्रश्न विचारले असताना देवेंद्र फडणवीस यांनी भाष्य केलं आहे की जयंत पाटलांच्या मनात काय चालू आहे बघावं लागेल, आणि त्याचमुळे चर्चांना पुन्हा उधाण आले. तरी पण भाजप प्रवेशाबाबत जयंत पाटील यांच्याकडून कुठल्याही प्रकारचं स्पष्टीकरण मिळालेलं नाहीये. भाजपमध्ये जाणार की नाही हा प्रश्न प्रश्नच आहे. त्यामुळे सध्या तरी या चर्चा फक्त आणि फक्त चर्चाच आहे. येणाऱ्या काळात समजेलच जयंत पाटील हे भाजपमध्ये जाता की राष्ट्रवादीमध्ये जाता की राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षामध्येच राहता. या सगळ्या मुद्द्यांकडे तुम्ही कसं बघताय कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा आणि आपले व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.